राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विजयादशमी उत्सवाचे आयोजन येथे मोठ्या उत्साहात पार पडले. संघाच्या धर्मजागरण विभागाचे प्रांत सहनीश प्रमुख Kamal Chhangani यांनी प्रमुख वक्ता म्हणून उपस्थित राहून प्रेरणादायी मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात छांगणी म्हणाले, Rashtriya Swayamsevak Sangh म्हणजे संस्कार, राष्ट्रभक्ती, चरित्र, आचार आणि एकतेचा अखंड झरा आहे. भारताला परमवैभव प्राप्त व्हावे यासाठी संघ कार्य मागील 100 वर्षापासून अविरत सुरू आहे. हिंदू हा शब्द जात पंथ नसून भारत मातेसाठी जीवन समर्पित करणाऱ्यांना प्रत्येक राष्ट्रभक्ताचे प्रतीक आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी संघाच्या पंचपरिवर्तन संकल्पनेवर सविस्तर भाष्य केले. कार्यक्रमात शस्त्रपूजन, घोष, सांघिक व्यायाम, योग प्रदर्शन आणि विविध सांस्कृतिक सादरीकरणे करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन तालुका कार्यवाहक विशाल मोकाशे यांनी केले. मंचावर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार भाऊराव मारुतराव इंगोले यांची उपस्थिती होती. इंगोले म्हणाले, संघाचे स्वयंसेवक अत्यंत शिस्तबद्ध असतात. कार्यक्रम नियोजनबद्ध आणि प्रेरणादायी आहे, हे कौतुकास्पद आहे. कार्यक्रमात सादर झालेल्या इतर कलाविष्कारांमध्ये सांघिक गीत विनय चौधरी, सुभाषित विशाल तिरमारे, अमृतवचन अमर वेडुकार, वैयक्तिक गीत अमर सुरसुजे. उत्सवाच्या पूर्वसंध्येला घोषसह पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण तळेगाव रांगोळ्यांनी सजवले गेले आणि पथसंचलनावर पुष्पवर्षाव करून स्वागत करण्यात आले. maharashtra24 करिता सचिन करडे, अमरावती.